उद्धव ठाकरे यांनी एका भाषणात दिवंगत नेते अनंत तरे यांच्या आठवणी सांगितल्या आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर याच आठवणी सांगताना जोरदार हल्लाबोल देखील केला. या भाषणादरम्यान दिवंगत नेते अनंत तरे यांनी शिवसेना पक्ष फुटण्याची भविष्य भविष्यवाणी जी आहे ती उद्धव ठाकरेंवरती पक्ष फुटण्याआधीच केली होती. हा खुलासा करताना उद्धव ठाकरेंनी नेमकं अनंत तरे यांनी काय सांगितलं होतं हा हे जे सांगितलंय ते वक्तव्य मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान तेव्हा काय काय घडलेलं, अनंत तरे यांना तिकीट मिळणार होती मात्र ती तिकीट मिळाली नाही, ती कशी नाही मिळाली ही सगळी आठवणी जी आहे ते ठाकरेंनी जे सांगितले आणि एकनाथ शिंदेंवरती कसा त्यावरून हल्लाबोल केला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो की हे सगळं घडलं ठाण्यात शनिवारी म्हणजे अकरा तारखेला काल. तिथे योगेश कोळी यांनी जे पुस्तक लिहिलंय अनंत आकाश अर्थात आठवणीतील अनंत तरे या पुस्तकाचं प्रकाशन उद्धव ठाकरेंच्या हस्ते काल झालेलं आहे. या कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी बोलताना दिवंगत नेते अनंत तरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले की अनंत तरे एकदा मला भेटले आणि मला सांगितलं हाच माणूस उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. यावर मी म्हणालो की तुम्ही सगळे असताना तो कसा दगा देईल, पण जे घडायला नको होतं तेच घडलं. आता अनंत तरे असते तर हे कावळे फडफडले नसते असं उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या विरोधात एक वक्तव्य केलं. याशिवाय शिंदेंवरच टीका करत उद्धव ठाकरे म्हणाले, निष्ठेचे मुखवटे घालून बसलेली माणसं आपल्या आजूबाजूला इतका वेढा घालून बसतात की नाही म्हटलं तरी आपली माणसं कोण आहेत आणि आपली लोकं जी आहेत त्यांच्याकडे मग दुर्लक्ष होतं, हे कळत नाही आपली माणसं कोण आहेत. तेव्हाच मी अनंत तरेंचं ऐकलं असतं तर अमित शहा यांच्या चरणी लोटांगण घालून वाचवा वाचवा म्हणत हंबरडा फोडत बसणारी माणसं आज दिसली नसती, असं गंभीर वक्तव्य, अशी टीका जी आहे ती त्यांनी भाषणामध्ये काल केली. आता या संपूर्ण वक्तव्यामागे एक पार्श्वभूमी देखील आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीशी ही पार्श्वभूमी जोडलेली आहे. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे दिवंगत उपनेते अनंत तरे यांना Thane विधानसभेमधून उमेदवारी हवी होती. तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या आग्रहास्तव रवींद्र फाटक, सध्या ते शिंदे गटाचे उपनेते आहेत, त्यांना दोन हजार चौदाला मग रवींद्र फाटक यांना उमेदवारी दिली. तरे यांना नाकारून रवींद्र फाटक यांना दिली. त्यामुळे अनंत तरे हे कमालीचे मग नाराज झाले. या निवडणुकीत रवींद्र फा रवींद्र फाटक यांचा पराभव झाला आणि शिवसेनेच्या ठाणेच्या समीकरणाला एक मोठा धक्का बसला. निवडणुकीपूर्वी चिडलेले जे अनंत तरे होते त्यांनी तर कोपरी पाचपाखाडी या एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघातूनच अपक्ष अर्ज देखील दाखल केला होता. मात्र मातोश्रीच्या सांगण्यावरून तरे यांनी आपला तो अर्ज मग मागे घेतला. परंतु त्यावेळी अनंत तरे यांनी एकनाथ शिंदे यांच्याविषयी काही वक्तव्य केली होती. ती वक्तव्य मग समाज माध्यमांवरती प्रसारित होत गेली. अनंत तरे हे माजी आमदार होते. त्यांनी ठाण्याचे महापौर देखील पद जे आहे ते भूषवलं होतं. ते कोळी समाजातील एक मोठे नेते होते आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे मानले जाणारे ते एक नेते होते. दोन हजार एकवीस मध्ये त्यांचं निधन झालं. आता त्यांच्या पुस्तक प्रकाशनच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही बाब समोर आली असून उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर टीकेचे बाण सोडले. तुम्हाला ही संपूर्ण माहिती ऐकून तुमचं मत काय एक तयार होते ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.